मीन राशी. मीन राशीचे राशीचिन्ह मासा आहे. माशाप्रमाणे यांचा स्वभाव शांत आणि सौम्य असतो. मीन राशीच्या व्यक्ती अत्यंत दयाळू आणि सहानुभूतीपूर्ण असतात. यांच्या या स्वभावामुळे त्यांना इतरांमध्ये सर्व चांगलेच दिसते. मीन राशीच्या व्यक्तींना कल्पना आणि वस्तुस्थिती यात फरक करणे फारसे जमत नाही. यांना आदर्शवादी जगायला आवडते. आर्थिक दृष्टिकोनातून वर्षाची सुरुवात सामान्य राहील. पैशासंदर्भात काही अडचणी पहिल्या 4 महिन्यात निर्माण होतील, परंतु वास्तववादी विचार केल्यास आपण त्यातून मार्ग काढू शकाल. एप्रिल मे नंतर दुसऱ्या स्थानातील गुरुच्या संक्रमण प्रभावामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होईल. असे असले तरी जास्त जोखमीच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणे टाळावे. एप्रिल नंतर तुम्ही धार्मिक आणि सामाजिक कार्यात पैसे खर्च कराल, ज्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक समाधान व आनंद मिळेल. नोकरी व्यवसायाच्या बाबतीत हे वर्ष सामान्य राहील. 12व्या स्थानातील शनीच्या प्रभावामुळे तुम्हाला कामे पूर्ण करण्यास अडचणी येतील. एप्रिल नंतर 7व्या स्थानातील गुरुच्या दृष्टीमुळे नोकरी व्यवसायात काही प्रमाणात अनुकूल वातावरण निर्माण होईल. शनीच्या साडेसातीमुळे यश व फायदा मिळण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. यावर्षी अनेकदा असे वाटेल की नशीब तुमच्या पाठीशी नाही, पण साडेसातीमध्ये संयम ठेवून आणि परिश्रम केल्यास यश खेचून आणता येते. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष सामान्य राहील. 6व्या स्थानावर शनी आणि गुरु यांच्या संयुक्त प्रभावामुळे स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. अनुभवी तज्ज्ञ व्यक्तींना भेटून मार्गदर्शन घेतल्यास त्याचा खूपच फायदा होऊ शकेल. एप्रिल नंतर मात्र वेळेचा थोडासा परिणाम होऊ शकतो. त्यावेळी तुम्हाला यश मिळवण्यासाठी अधिक परिश्रम करावे लागतील. या वर्षी तुमच्या राशीवर राहूच्या प्रभावामुळे तुम्हाला छोट्या छोट्या आजारांमुळे त्रास होऊ शकतो. तुम्हाला आधीच कोणताही आजार असेल तर काळजी घ्या. संतुलित आहारासोबत तुमचा दिनक्रमही शिस्तबद्ध ठेवून नियमित व्यायाम करणे फायद्याचे ठरेल. साडेसातीच्या प्रभावामुळे एखादा जुना आजार त्रास देत असेल तर वेळीच उपचार करणे अत्यंत गरजेचे आहे. कौटुंबिक बाबतीत वर्षाची सुरुवात चांगली होईल. दुसऱ्या स्थानातील गुरुच्या प्रभावामुळे कुटुंबात सदस्यांची वाढ होईल. एप्रिल नंतर भावंडे व नातेवाईकांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. सामाजिक कार्यात तुम्ही सहभागी व्हाल.
असे असले तरी काही वेळा तुम्हाला एकटे राहायला आवडेल. मुलांसाठी वर्षाची सुरुवात अनुकूल आहे. दुसऱ्या स्थानात गुरुच्या प्रभावामुळे तुमच्या मुलांची प्रगती होईल. या काळात तुमचे मुलांसोबतचे भावनिक नाते अधिक मजबूत होईल.